अर्जुनाला सांगितलं, हे अर्जुना, अशा पद्धतीने अशा तत्वाने असा वागणारा कोणी प्राणी असेल तर त्याचं वर्णन काय करू? निजभक्त
निज भक्त मुखे कथा,
मुखे कथा,
निज भक्त मुखे कथा,
मुखे कथा,
आदरे ऐके श्रोता, आदरे ऐके श्रोता,
आदरे ऐके श्रोता, आदरे ऐके श्रोता.
हे निजबोध आहे. हा निजबोध जो कोणी म्हणत असेल आणि ते जो कोणी ऐकत असेल त्याचे भाग्य तत्वता मजही वर्णवेना. देव स्वतः सांगता की त्याच्या भाग्याचं पार आणि माझ्याचे वर्णन होणार नाही. हे भैया निजबोधाला म्हणतात. हा प्रेम हा निजबोध आहे. मोठे सत्कार्य करणं हा निजबोध आहे आणि प्रतिज्ञा बाळगणे हा निजबोध आहे. चांगले पहा, बाबा काय बोलतात, डोक्यात घ्या. ही गोष्ट नव्हे, हे मनोरंजन नव्हे, हे तुमच्या जिन्याचं पलीकडे जाण्याचा तरुणोपाय आहे. हे सांगा करता बाबा हिंडतात. आता हिंडवल्या जात नाही, पण हा प्रेम आवरत नाही. इथे तर.